उल्हासनगर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर बिले वाटपाचं काम शहरातील महिला बचत गटाकडून करण्यात येत आहे. मात्र आता हे काम खाजगी कंपनीला सोपवण्याचं काम शेवटच्या टप्प्यात आलंय. महिला बचत गटांनी या कामाला विरोध करत या कामाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली आहे.
उल्हासनगरमधील मालमत्तांचं GIS आधारित सर्वेक्षण मॅपिंग करण्यासाठी पालिकेनं निविदा मागवल्या होत्या. त्यानुसार हे काम मुख्यमंत्र्यांच्या नागपूर शहरातील मे कोल्बो ग्रुप यांना देण्याचं निश्चित झालं. या कंपनीद्वारेच आता मालमत्ता करांची बिलं देण्यात येणार आहे. सध्या बिलं वाटपाचं काम महिला बचत गटांमार्फत 40 लाख रुपयांमध्ये करण्यात येतं. हेच काम मे कोल्बो कंपनीला 3 करोड 10 लाख मध्ये देण्यात येणार आहे. या कंपनीला काम मिळाल्यास बचत गटातील महिला बेरोजगार होतील. त्यामुळे हे कंत्राट रद्द करावं अथवा 3 करोड 10 लाखांचं कंत्राट आम्हाला देण्यात यावं असं महिला बचत गटांचं म्हणणं आहे. महिला बचत गटांचे प्रतिनिधी पालिका आयुक्तांची भेट घेण्यासाठी आले असता ते न भेटल्यानं कर विभागाचे विनायक फासे यांची त्यांनी भेट घेतली.
नगर महानगरपालिका टेंडर पास करते 17 कोटीचं, त्यामध्ये असेसमेंटसाठी 13 कोटी आणि बिलं वाटण्यासाठी 3 कोटी 10 लाख रुपयाचं टेंडर आहे. हे बिलं वाटण्याचं काम 2 वर्षापूर्वी महिला बचत गटांनी केलेलं आहे. हे महिला बचत गटांनी चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत 2 वर्षापासून. आता हे बचत गटाकडनं महानगरपालिका ही हिसकावून टेंडर कंपनीला देते, ते पण उल्हासनगरचे स्थायिक महिलांचं काम हे एका नागपूरच्या एका कंपनीला भेटतंय. हे जे चुकीचं आहे हे आम्ही महिला बचत गटातील सर्व महिला हे होऊ देणार नाही. आणि जे हे असेसमेंटचं काम आहे हे टेंडर नागपूरच्या कंपनीला दिलं तर चालेल, पण हे बिलं वाटायचं जे काम होतं, ज्या स्थानिक महिला उल्हासनगरच्या ज्या उल्हासनगर महानगरपालिकेत टॅक्स भरतायत त्याच महिलांना मिळालं पाहिजे. त्यांना अनुभव आहे, त्यांना 2 वर्षाचा चांगला अनुभव आहे, त्याच स्थानिक एरियामध्ये त्या राहतात आणि तिथेच कामं करतात. मग माझं म्हणणं इतकं आहे की आम्ही मोजक्या स्वरूपाच्या महिला इथं आलो आहेत सांगायला आयुक्तांना की हे टेंडर पास होऊ द्यायला नाही पाहिजे म्हणून. पण हे टेंडर जर पास झालं नाही तर चांगली गोष्ट आहे, जर हे टेंडर पुढं आलं तर आम्ही जास्त संख्येने महिला मोर्चा घेऊन उल्हासनगर महानगरपालिकेत आयुक्तासमोर उभं राहून आम्ही बोलू की हे जे काम आम्हाला मिळालंय ते आम्हालाच राहू द्या. आणि हे टेंडर पण 1 वर्षासाठी नाही, 5 वर्षासाठी ते कंपनीला देण्यात आले. हे स्थानिक महिला ज्या आता मतदारसंघात या आपल्या सगळ्या स्थानिक महिला या मतदान याच्यात आहेत, त्यांना हिसकावून ते कंपनीला देत आहे, हे चुकीचं आहे.
सरकार एकीकडे बोलते की महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण आणि हे महिलाकडून हे काम हिसकावून घेऊन एका नामांकित कंपनीला, असं नागपूरची ती पण कंपनी उल्हासनगरची नाही आहे, अशा कंपनीला देतात आणि आमचा महिलांचा रोजगार हिसकावून ते असं दुसऱ्यांना असं देऊ शकत नाहीत, कारण महिला स्थानिक महिला आहेत आणि आपल्या शहराचा विकास आणि करवसुली करून करत असतात.
उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत की GSI म्हणून असं टॅक्स मॅपिंगचं असेसमेंटचं काम आणि शहरातील टॅक्स पावत्या वाटायचं काम हे नागपूरच्या एका कंपनीला देण्यात येत आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही काल आयुक्तांशी बोललो, सर्वांशी बोललो की निदान तुम्ही मॅपिंगचं काम देताय द्या, पण गेल्या 2 वर्षापासून आमच्या उल्हासनगरच्या महिला हे जे टॅक्स पावत्या वाटायचं काम करत होते ते हे काम त्यांनाच भेटू द्या, कारण की छपाई आणि वाटायचं काम हार्डली 35 ते 40 लाखाला ह्या आमच्या महानगरपालिकेच्या महिला बचत गटांना भेटत होतं आणि तेच काम ह्या लोकं कॉन्ट्रॅक्ट थ्रू, टेंडर थ्रू 3 करोड 10 लाखाला त्या कंपनीला देतात आहे. तर आम्ही आयुक्तांना सांगितलं आहे की जर तुम्ही ते काम त्यांना दिलं तर विनाकारण मोर्चाचं स्वरूप, महिलांस्वरूप आम्ही महानगरपालिकेवरती धडकू. तर निदान कृपा करून सर्वांना आमची विनंती आहे की तुम्ही जे आमची महिला उल्हासनगरचे काम करतात बचत गट त्यांनाच हे टॅक्समध्ये वाटायचं काम द्या. जर सत्ताधारी आणि विरोधकांना पैसा कमी पडत असेल तर आम्ही या महिला बचत गट मार्फत भीक मागो आंदोलन करतो आणि त्यांना पैसे देतो, पण आमच्या महिलांचा रोजीरोटी त्यांनी कोणी छिनू नये, नाहीतर होणाऱ्या परिणामाला त्यांनी सामोरं जावं.
प्रतिनिधी आकाश सहाणे, NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.